अनेक तरुणांचे लग्न जमत नाही, त्यामुळे अनेक तरुणांना टेन्शन हे आहे. अनेक तरुणांचे लग्न जमत नाही, आर्थिक परिस्थितीमुळे, जॉबमुळे, या असंख्य गोष्टीमुळे अनेक तरुणांचे लग्न जमत नाही. तमिळनाडूमधील थंजावर येथे एका 26 वर्षीय शिक्षिकेसोबत काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. रमानी असं या 26 वर्षीय शिक्षिकेचं नाव आहे. 30 वर्षीय मदनने मलीपट्टणम सरकारी शाळेमध्ये या रमानी या महिला शिक्षिकेसोबत काय केलेलं आहे पहा. पोलिसांनी त्यानंतर मदनला अटक केली असून त्याची चौकशी केली जात आहे. वैयक्तिक कारणामुळे हत्या करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं. चौकशीत समोर आलं की रमानी आणि माधन यांचं कुटुंब लग्नाच्या चर्चेसाठी भेटलं होतं, पण रमानीने लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला होता. नकार दिल्याने मदन संतापला. याच संताप आणि नाराजीतून त्याने शाळा गाठली आणि धारदार शस्त्राने हल्ला केला. अक्षरशः त्या शाळेत सर्व मुलं होती. तो गेटवर आला, त्यानंतर शिक्षिकेला त्याने गाठलं आणि हल्ला केला. या हल्ल्यात तिच्या मानेला गंभीर जखमा झाल्या होत्या. तिला रुग्णालयात नेलं असता रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. तंजावर जिल्ह्यातील मलीपट्टणम सरकारी शाळेत काम करणाऱ्या रमानी या शिक्षिकेवर झालेल्या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, असं शिक्षण मंत्री अनबिल महेश पोयामिजी यांनी सांगितलेलं आहे. शिक्षकांवरील हिंसाचार सहन केला जाऊ शकत नाही. हल्लेखोरावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. तर अशी घटना तमिळनाडूमधील थंजावर येथे एका 26 वर्षीय शिक्षिकेची हत्या करण्यात आली. शिक्षिकेने लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानंतर तरुणाने तिची हत्या केली. अक्षरशः नराधमाने शाळेच्या आवारातच ही हत्या केली. ही हत्या केल्यानंतर अक्षरशः संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडालेली आहे, कारण की या नराधमाने थेट शाळेच्या गेटवर जाऊन सर्व मुलांच्या समोर असं कृत्य केलेलं आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.